अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. सीतामाई शोधास लंकेत गेला, रावणाची लंका जाळूनी बा तू आला. अचाट शक्ती तुझी लागे ना हो अंत. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. वायुपुत्र म्हणून वाजतो डंका, नभी उड्डाण केले गाठली लंका. वायुपुत्र म्हणून वाजतो डंका, नभी उड्डाण केले गाठली लंका. मर्कट म्हणता झालास महंत, मर्कट म्हणता झालास महंत. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. ब्रह्मचारी तू रामभक्तीचा ठेवा, सीता शोधुनी झाला महान देवा. ब्रह्मचारी तू रामभक्तीचा ठेवा, सीता शोधुनी झाला महान देवा. लक्ष्मणासाठी उचलला पर्वत, लक्ष्मणासाठी उचलला पर्वत. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. रामभक्त म्हणून वंदिती जन, फाडून हृदय दाखवी श्रीराम. रामभक्त म्हणून वंदिती जन, फाडून हृदय दाखवी श्रीराम. जगी ख्याती तुझी श्रेष्ठ राम भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत. अंजनी चा पुत्र रामाचा तू आहे भक्त. बोला जय जय बोला, बोला जय जय हनुमंत.